नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अण्णाभाऊ साठे योजनेतून मिळवा 7 लाख रुपये या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, आज या स्पर्धेच्या युगात स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणारे तरुण मोठ्या संख्येने आहेत, पण अनेकदा पैशाच्या कमतरतेमुळे त्यांची स्वप्ने अधुरी राहून जातात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विशेष पुढाकार घेतला आहे. राज्यातील मागासवर्गीय नागरिकांसाठी, विशेषतः मातंग समाज आणि संबंधित जातीसाठी अण्णाभाऊ साठे योजना 2025 ही एक महत्त्वाची योजना आणण्यात आली आहे. बघा तर मंडळी, या योजनेचे वैशिष्ट्य आपण सविस्तर बघूया. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत आहे. या महामंडळाचे मुख्य उद्दिष्टे समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे आहे. नुकत्याच झालेल्या सुधारणामुळे यापूर्वी जी कर्ज मर्यादा 5 लाख रुपये होती, ती आता वाढून 7 लाख रुपये करण्यात आली आहे. या वाढीमुळे अधिक लोकांना मोठे प्रकल्प हाती घेण्याची संधी मिळणार आहे. बघा तर मंडळी, तीन प्रकारच्या योजना कोणकोणते उपलब्ध आहेत ते आपण सविस्तर बघूया. या मुख्य योजनेअंतर्गत तीन वेगवेगळ्या प्रकारच्या आर्थिक सहाय्य योजना आहेत. पहिली म्हणजे वीज भांडवल योजना, ज्यामध्ये 50,00,001 रुपयांपासून ते 5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाते. ही योजना नवीन उद्योजकांसाठी खूप उपयुक्त ठरते, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याची सुविधा आहे. दुसरी योजना म्हणजे थेट कर्ज योजना, ज्यामध्ये एकूण 1 लाख रुपयांचे पॅकेज दिले जाते. त्यात 85,000 रुपये कर्ज, 10,000 रुपये सरकारी अनुदान आणि 5 लाख रुपये लाभार्थ्यांना स्वतःचा वाटा असतो. बघा तर मंडळी, तिसरी योजना म्हणजे अनुदान योजना, ज्यामध्ये 50,000 रुपयांपर्यंत थेट अनुदान दिले जाते. ही योजना विशेषतः लहान व्यवसाय सुरू करणाऱ्यासाठी फार उपयुक्त आहे, कारण त्यामध्ये परतफेड करावी लागत नाही. या तीनही योजना एकत्रितपणे विविध आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केल्या गेल्या आहेत. बघा तर मंडळी, या योजनेचे पात्रतेचे निकष व आवश्यक अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार मातंग समाज किंवा त्यांच्याशी संबंधित 12 पोटजातीपैकी कोणत्याही एकामध्ये असावा. वयोमर्यादेची बाब पाहिली तर 18 ते 50 वर्ष वयोगटातील व्यक्ती अर्ज करू शकतात. सध्या ही योजना मुख्यत्वे मुंबई आणि उपनगरीय भागासाठी लागू आहे. जरी काही योजना राज्यभर राबवल्या जात असतील, याशिवाय अर्जदाराचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे बंधनकारक आहे. कागदपत्राच्या बाबतीत आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र आणि प्रकल्प अहवाल यासारखी मुख्य कागदपत्रे आवश्यक आहेत. हे सर्व कागदपत्रे योग्य स्वरूपात तयार ठेवणे गरजेचे आहे, कारण त्याशिवाय अर्ज प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. बघा तर मंडळी, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक व्यक्तींना थेट संबंधित कार्यालयात जावे लागते. बघा तर मंडळी, योजनेचे फायदे आणि सुधारणा आपण सविस्तर पाहणार आहोत. या योजनेतील मुख्य फायदा म्हणजे थेट आर्थिक मदत मिळते. यापूर्वी बँकांची सहभागिता 75% होती, पण आता ती घटवून 50% करण्यात आली आहे. त्यामुळे महामंडळाचा सहभाग वाढला आहे आणि कर्ज मंजुरी मिळवणे सोपे झाले आहे. अनुदानासाठी कर्ज सुविधा असल्यामुळे उद्योजकावरील आर्थिक ताण कमी होतो. हे विशेषतः त्या लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांच्याकडे पारंपरिक बँकिंग सुविधांमध्ये प्रवेश मर्यादित आहे. स्वावलंबी बनण्यासाठी ही योजना एक उत्तम मार्ग दाखवतो. मागील 2 आर्थिक वर्षात सुमारे 1166 लाभार्थ्यांना एकूण 9.91 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे, जे या योजनेच्या यशाचा पुरावा आहे. या योजनेमुळे मातंग समाज आणि संबंधित जातीमधील आर्थिक स्वावलंबनाची दिशा मिळते. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी केवळ व्यक्तिगत विकासच होत नाही, तर समाजाच्या एकूण आर्थिक प्रगतीलाही हातभार लागतो. रोजगार निर्मिती होते आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. या योजनेची मर्यादा वाढवण्यामागे सरकारचा हेतू अधिकाधिक लोकांना फायदा मिळाला पाहिजे. भविष्यात या योजनेचा विस्तार अन्य भागामध्ये होण्याची शक्यता आहे. अण्णाभाऊ साठे योजना 2025 ही खरोखरच एक सुवर्णसंधी आहे त्या सर्वांसाठी ते स्वयंरोजगाराचे स्वप्न पाहत आहेत. वाढलेली कर्ज मर्यादा, सुधारलेल्या अटी आणि सोप्या प्रक्रियेमुळे आता अधिक लोकांना या योजनेचा लाभ घेता येईल. योग्य नियोजन आणि स्पष्ट व्यावसायिक कल्पनासह या योजनेचा उपयोग करून आर्थिक स्वावलंब मिळवता येते. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या व्हिडिओचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.